तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि काल आम्ही आहे ना गाडी आणली, तर नवीन गाडी आणली तर कालपासून दादू वाट पाहतोय. दादू म्हणतो एक चक्कर मारायची गाडीवर. आता जायचं कुठं, पण
नाही जायचं
कुठं जायचं?
माहूर. माहूर आपण माहूर नाही, पण माहूर नाही, हे आपल्या इकडून टेकडीवर इकडून.
माहूर मग चिंतामणीवर.
हो, चिंतामणीवर लई चढू वरी, लई चढू, मस्त मजा करू.
तर चिंतामणीच्या टेकडीवर वरती चढायचं बघू.
वरती लई मजा येते.
तर त्याला गाडीची एक चक्कर पण मारायची होती. आणि आता आम्ही
चक्कर नाही, चिंतामणी जाऊ डायरेक्ट गाडी.
आता ते चक्करच झाली ना मग.
हो, चक्करच झाली ना.
आणि त्याने पण मी कुठं
चिंतामणीच्या वरी बी जाऊ, चिंतामणीच्या वरी जाऊ. मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो पूर्ण चिंतामणी.
जाऊ.
तुम्ही चिंतामणीला नाही गेले असेल तुम्हाला दाखवतो.
हा, तुम्ही नाही गेले असाल आमच्या चिंतामणीच्या टेकडीला तर तुम्हाला आम्ही दाखवतो आमची चिंतामणीची टेकडी.
तुम्ही अलग
आणि सकाळी जाऊन बसला, असं झोपेतून उठवलं मला, झोप नाही झाली माझी एकतर.
तुम्ही आला तर तुम्ही अलग शहरचे लोक आहे ना, यासाठी तुम्हाला चिंतामणीचं
हा, तुम्ही अलग कोणत्या शहरचे आहेत ते लोक?
ते तिकडून जा.
हा, तिकडून जे म्हणजे लांबून जे पाहत असणार तुम्ही, तर तुम्ही अलग शहरचे लोक आहात.
हो हो हो
तर तुम्हाला ते आमची चिंतामणीची टेकडी दाखवतो. आता आम्ही चाललो टेकडीवर, ठीक आहे. पेट्रोल वगैरे पण भरू आपण.
और मित्रांनो, माझा मित्र आहे ना, लय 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 खतरनाक आहे हो.
कोणता मित्र
मला कट्टी घेऊन घेतली, आता त्यांना मारतो.
कट्टी घेतली. आणि दादूचा गाल बघा कसं सुजलेला आहे, दाढ त्याची. ते आम्ही रील टाकलेली आहे इंस्टाग्रामला, ते पण तुम्ही बघा.
हो, चॉकलेट खायचं नाही, डाळ एवढं फुललं, एवढं माझं एवढं फुललं होतं, एवढं असं खाली लटकत होतं, असं लटक.
चॉकलेट नाही खायचं असं होतं. हा मग तसंच होते ते. ठीक आहे, त्याची दाढ खराब झाली असेल, त्याची ट्रीटमेंट चालू आहे. ते एकदम त्रास जात होता त्याला. नको, दिसत नाही तर असू दे, दिसलं दिसलं. चला ठीक आहे. नाही आणि कुठे ठेवली तू चाबी? तुझ्याचकडे होती, तू म्हटलं आता फेकतो असं तसं. हे बघा कशावर आईनं टाकलं असणार.
पाणी कोण फेकलं माझ्या चपलीवर? पाणी कोण फेकलं? मी नाही.
हे नाही नाही नाही, चल. हे आई, हे पाणी टाकलं कोण त्याच्या चपलीवर?
पुसून दे आता मला, पुसून दे, पुसून दे,
या रोजीने टाकलं असणार.
पुसून दे, पुसून दे.
थांब ना, त्याला असं आपटणार रे खाली, असं निघून जाते ना ते.
मग ते अंदर गेलं तर माझ्या पाय गदळायला, ते असं पुसून दे त्याला, सुका
काय नाही, वाळते ना, लवकर वाळून जाते. त्याला हे इकडे ठेवून हे घे,
पाचव्यापर्यंत
थोडस वाळून जाते. हे काय काहीच नाही, ते थोडसच होतं. घाल घे ना, काही नाही होत. दाखव. हे बघा, हे आपली गाडी कशी आहे बाई. हे माळ वगैरे काढू का रे? राहू देऊ आजच्या दिवस, राहू देऊ ना.
नाही काढून टाक.
आता तिकडं मंदिरावर चाललो आपण तर. हे हे मोडल्या गेलं इथे.
आता दुसरी घालतो माझ्या.
इथे बाबाने असं जय सेवालाल लिहिलं होतं. इकडे काय कोणती घालतो चप्पल? ठीक आहे, ठीक. त्याची चप्पल थोडस पाणी नाही जमत त्याला. आणली का चप्पल? अरे बापरे, बुट घालतो का आता?
हे बुटत घालतो. हो, काय नाही होत नाही, टाइमपास काय नाही, 5 मिनिटाच सफर आहे.
किती टाइमपास करतो आता. 5 मिनिटाचा सफर
हो, 5 मिनिटाच
आहे. सॉक्स नाही, काय नाही, ते बुटच चावतील तर तुला.
नाही तर मला अंदरून लई छान आहे हे स्क्रीन आहे ना, एक नंबर बढिया.
अच्छा अच्छा, घे घे घाल लवकर.
हे निघाईल थोडी काय ना.
ओके. तर मित्रांनो हे बघा, आता आलोच आम्ही चिंतामणीच्या मंदिरावर आमच्या. हे बघा मागे आहे मंदिर आणि हवा किती सुरू आहे, कशी आहे, थंड थंड गार एकदम.
त्याच्यावर
इकडं आहे ना एकदम निसर्गरम्य असं वातावरण असतं.
और मित्रांनो देवाला भेटायचं मंदिर आहे ते.
कुठं आहे दादू? दादूचा दात पडला, सगळं काय झालं त्याचं, वय वय झालं त्याचं आता.
पाहून रे कसं काय रे, पडला होता
त्याचा दाढ किडली पण त्याची गोड खाऊन खाऊन किडली आता.
गालाला काय झालं रे तुझ्या?
गालाला काय सांग ना,
वगैरे
सुचलं ते दादा, किडली त्याची एक.
इकडे दाखव, खरंच सुटला का? पडला होता? पडला होता नाही, लागलं नाही.
नाही नाही, ते हे झालं त्याला, किडली दात दाढ आता गोड खाऊन खाऊन. चला हो, हात मिळव ना, एवढा खाल्ला आज जास्त लाजायला.
येऊ का मग?
ठीक आहे चल. या मंदिराचा आहे ना ब्लॉग याच्या आधी पण बनवलेला आहे, पण आता आपण परत दर्शनाला जाऊ, ते काढू. आता मध्ये असणार बरेचसे लोक. बाहेर चप्पल आहे, कसं वाटत आहे?
मित्रांनो बघा लई छान आहे.
एकदम छान वातावरण आहे असं. काय
हवा आली यासाठी ऊन कमी.
ऊन नाही आहे ना. चल घे चल घे, चप्पल काढ बरं इकडे. हे बघा मंदिरावरून आहे ना तुम्हाला पुढचं आम्ही दृश्य दाखवतो कसं दिसतं ते इथून. ठीक आहे. हे बघा, हे बघा, बूट घालायला अर्धा तास लावला तू तिथं. हो रे. गाडी कशी वाटली ट्रिप? गाल बे तुझा गाल दादा, गाल चांगला लवकर चांगला होऊ दे असं म्हटलं का देवाला? तू मागलं का असं? तसं मागायचं ना.
बोलून गेलो बे.
आता इथून मागून घे ना, आपण काय खूप दूर थोडी आहोत. काय मागतो? दात लव गाल, हा
गाल दात और दात और गाल पटकन चांगलं व्हायला पाहिजे और दात यायला पाहिजे.
पटकन चांगलं होतं यार. आणि गाडी कशी वाटली? गाडी स्पीड मी आता नाही पळवू शकत ना आपण, नंतर पळवते पासिंग नंतर.
अरे भाई यार स्पीड
आता सध्या नवीन नवीन हळू चालवावं लागते, ॲव्हरेज देत नाही म्हणतात. नाही
देते,
बघू पळवू ना नंतर, पण पळवायचीच कशाला गाडी, काय मजा गिजा नाही, हवा एवढी अशीच सुरू आहे.
मजा येते, हवा येते.
ठीक आहे, इथून आता जातो आम्ही घरी. काही खायचं आहे का तुला?
हा इथून घरी
मग कुठे जायचं? कुठे जायचं?
मी चिंतामणी बोललो.
हे मग ही चिंतामणीच आहे ना.
काय वरती टेकडीवर जायचं असं?
हो.
भाई पायी पायी जावं लागते, पलीकडून रस्ता बंद आहे.
काय ना जाऊ ना यार भाई.
बघू.
काय होते यार, ते तिकडून ते एक मंदिर आहे ना.
कुठून?
ते तिकडं.
ते कारला आहे ते.
जाऊ ना तिकडं. माय मी बघलं नाही.
बघलं नाही, माहित कसं काय तुला?
मला मला माझ्या मम्मीने सांगितलं नुसतं.
ठीक आहे, बघू थांब.
तर जाऊ.
त्याला याचं नाव, हे तुझं नाव सांग ना त्यांना. ते व्लॉग पाहतात तुझे, तू त्यांना नाव वगैरे काय इंट्रोडक्शन देशील तर. तुम्ही इकडं कसे काय आले? तुम्ही असंच फिरायला नेहमी येता की आजच आले?
नाही, आज झालो पेपर.
कॉलेज शाळा गिळा बुडव, हे ट्युशन बुडवून आले की काय?
नाही नाही,
ट्युशन बुडवून आले की काय म्हणायला?
नाही नाही.
मग आज रविवारच पेपर.
हो, चिंतामणी.
अच्छा, चालते चालते. आम्ही गाडी घेतली म्हणून. मग काय, त्या गाडीचं जरा याला असं इकडे घेऊन आलो. कॉंग्रॅच्युलेशन.
नाव काय तुझं?
तर मित्रांनो, आता आलोत आम्ही आमच्या काका काकूंकडे. हे बघा, हे इथं आहे. आणि काय ते चिमणीचं पिल्लू दाखवतो तुम्हाला. हे बघा. हे नको सरक, तू माग सरक ना. हे बघा, हे चालत आहे ते. हे सरक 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 सरक. हे बघ, ते ओरडत आहे ते. हे बघा, हे बघा, हे चिमणीचं पिल्लू. सरक सरक दादा.
काकू, ते झाड कसं होतं ते? कुठे होतं?
त्याला हात लावलं तर ते परत घेत नाही म्हणते ना, असं काय असते?
मी तर किती वेळा उचलून ठेवला.
उचलून ठेवलं ना.
हो, ते काय त्याच्यात मी रात्री थंडी लागल म्हणून ते पत्रा वगैरे त्याचा आणि जुन्या हा, नाही, हे जुना खूप आहे, ते नवीन पहिलेच आहे त्यांचं वरती.
मग तेच ना. त्याचा पडला का खोपा ते? कोणता? हे वाला? अच्छा, हे वाला. हे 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 इथं
ते ते वरती. आणि अजून एक खोपा आहे हा बघ इथे.
कुठे आहे?
हा, काल पाऊस होता ना म्हणून त्याला गुंडाळून ठेवलं होतं याच्यात.
अच्छा अच्छा, हा, काल पावसामुळे याच्यात गुंडाळून ठेवलं तुम्ही त्याला.
हा.
बघ बाई, अशी सोय करायला लागते.
ए, हागला, हागला.
<laughs>
छी, छी, हागला, हागला. छी, छी, एक घोसलामध्ये कर, घोसला.
घोसल्यामध्ये का?
ए, ब्लू, घोसलामध्ये कर रे.
काय नाही आता. अबे सरक, ते खाली पडला तर पण दादू. ही चिमणी गेली ना.
खाली खाली पडलं तर इकडं बघ.
थांब थांब, चिमणी गेली रे.
हो, गेली.
ठीक आहे.
कधी पण येऊ शकते चिमणी.
हो.
कधी कधी पण पडलं तर मी पकडतो.
हे बघा केवढूस आहे. ये सरक सरक, इकडे सरक, तिकडे जाय. हा, असं त्याचं मस्त सोयस आहे.
हो, मस्त सोय आहे ती.
हा, ते आहे ना खाली पडला आता. ये तू सरक इकडे दादू. त्याला आहे ना उचलतात आता. ये अबे, डोळा फोडू शकते बाई ते, माहित आहे का?
फोडले तर असं.
तसं काही नाही, तेवढा चान्सच देत नाही, डायरेक्ट अंगावर येतात ते, माहित आहे, चोच मारतात तो.
कबूतर तर नाही मारत, कबूतरला मी पकडले आहे.
हो ना, ते बघा, ते तिथं पडलं, पडला ते पिल्लू खाली. आता त्याला उचलायचं आहे, पण लागत नाही त्याला.
ओ आदत बेरी बाई, खाली पडलं तर लागत नाही, तेवढं शूज आहे.
हो ना, हो,
एवढं काय मी करू शकतो.
काही नाही होत म्हणते त्याला.
त्या पायरा तोडत नाही तर.
ते बघा असे.
ए भाई, ते पाय ते पहिले सुका मोकळा होता, आता हड्डी आली, हड्डी दिसायली, चालायला लागला मग थोडं बरं भेटा पिल्ली.
हे बघा, त्याला उचललं.
काल आंबा खाऊ घातला आणि दुसरं काय?
हो, सगळं ती आणून खाऊ घालते मग काही थोडस बाहेरून किडे वगैरे.
किडे वगैरे असे आणतात नाही ते.
हा,
पण आंबा कसा खाऊ घातला तुम्ही त्याला?
बारीक बारीक करून छोट,
एकदम छोट, एकदमच
एवढं नाही उडत.
एकदम छोट.
एकदम छोट. हे काय
पडला असता तिथं मोबाईल.
भिला काय झालं बाई, वेगळंच झालं. हे बघा खाली पडला होता आता आणि आता परत इकडे आणून ठेवलेला आहे. तरी ते आहे ना खालीच जात आहे.
हो हो, ते खाली आता उडत उडते ते.
त्याला इंटरेस्ट उडायचा फिराक मध्ये आहे दादू ते.
हा. हम्म.
नको तू सरक.
पिल्लू उड़ने की ट्रेनिंग ABCD learn करो. A B C D A B C D A B C D.
<laughs> त्याला शिकवत आहे का? MBC. बस झालं, चाल सरक.
चल झुला देता हूँ तुझे ले.
ते बघ, ते बघ पंख कसं करत आहे. काय ये आली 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 चिमणी आली, ए चिमणी आली.
एक दुसरा मोठा आहे ना, तो उडून गेला.
ते बघा दोन होते, दोन पिल्ले.
हा, दोन होते. दोन, एक उडाला.
काकू मोठा मला काऊन नाही दिलं दादा? असं पकडून ठेवायचं.
मला काय माहिती.
ते त्यांना काय माहिती, तू आला असता तर दिला असता तुला.
हो.
पण ते तसं जगत नाही माहिती का आई.
काकू काकू ते मोठा झाला तर मला द्यायला लागतं.
हो, नाही उडाला तर देईन मी.
हो नाही उडलं.
नाही उडाला नाही, त्याला पकडून ठेवतो, मला देऊन टाकतो.
हा.
मग
हो तसं नाही रे, त्याला उडू द्यायला लागते, बंद थोडी करतायत.
त्याला केज मध्ये ठेवतो मी एक छान.
हे बघा त्याची आई आहे ना थोड्या थोड्या वेळात येते अशी आणि त्यांना खाऊ घालते.
त्याला थोडीशी देखभाल करतो दोन चार दिवस. आजा.
चला ठीक आहे, तर आजचा असा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग.
चला मित्रांनो, आम्ही कसा.